श्री स्वामी समर्थ आपल्या हिंदू धर्मात मार्गशीर्ष हा एक अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो तर आता काही दिवसामध्येच मार्गशीर्ष महिना हा मार्गशी सुरू होत आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मार्गशीर्ष महिना कधीपासून सुरू होणार आहे तसेच यावर्षी एकूण किती गुरुवार आले आहेत पहिला गुरुवार कधी आहे तसेच पूजा आपल्याला नक्की कोणत्या वेळेत करायची आहे त्याचबरोबर व्रताचे उद्यापन कधी करावे आणि व्रताचे नियम कोणते जेणेकरून हे नियम पाळून आपल्याला आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल तर अशी संपूर्ण अगदी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी हे व्रत केले जाते तर यंदा मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे आणि या महिन्याची सांगता सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये एखाद्या एखाद्या वर्षी चार गुरुवार असतात तर एखाद्या वर्षी पाच गुरुवार असतात यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण चार गुरुवार असणार आहेत तर या महिन्यातील पहिला गुरुवार पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तर दुसरा गुरुवार बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तिसरा गुरुवार एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आणि चौथा गुरुवार सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे आणि यावर्षी शेवटचा गुरुवारी म्हणजे चौथ्या गुरुवारी एकादशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या व्रताचा प्रारंभ केला जातो आणि मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते पण काही जणांना काही अडचणीमुळे मार्गशीर्ष महिन्यात या व्रताचे पालन करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी हे व्रत करू शकता आणि त्याच महिन्यातील शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी त्याचबरोबर सगळ्यांना प्र पडणारा प्रश्न ही पूजा नेमकी कधी मांडावी तर पूजेची मांडणी तुम्ही सकाळी स्वच्छ स्नान करून पूजेची जागा स्वच्छ करून त्या ठिकाणी पूजेची मांडणी करावी पण काही कारणास्तव तुम्हाला सकाळी पूजा मांडणी करणे जमले नसेल तर कमीत कमी सकाळी बारा वाजेच्या आत पूजा मांडणी करू शकता आणि त्याही वेळेत जमले नाही तर सायंकाळी पाच ते सात या वेळेत पूजा मांडणी करू शकता ही देखील अत्यंत शुभ वेळ समजली जाते कारण या वेळेत माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरामध्ये होत असते पण अगदीच दुपारी म्हणजे दुपारी बारा ते चार या वेळेत पूजा मांडणी करू नका कारण पूजा मांडणी नेहमी प्रसन्न आणि सात्विक वेळेत करावी जेणेकरून माता लक्ष्मीने सुद्धा अगदी सुखासमाधानाने प्रसन्न वेळेत आपण माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात केलं तर माता लक्ष्मी देखील आपल्यावर नक्कीच प्रसन्न होईल विधिवत पूजन कसे करावे नंबर एक सर्वप्रथम पूजेच्या मांडणीसाठी सकाळी लवकर उठून स्नान स्नानाधिक झाल्यानंतर सूर्यदेवाला अर्घ जल द्यायचं आहे आणि हातामध्ये जल फूल अक्षदा घेऊन या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि आपल्या मनातील इच्छा प्रगट करायच्या दोन अशा प्रकारे पूजेचा संकल्प केल्यानंतर घराच्या ईशान्य कोपऱ्यात किंवा जिथे देवपूजा करतो तिथे पूजेची मांडणी करावी पूजा मांडणीची जागा व्यवस्थित झाडून पुसून स्वच्छ करावी त्यावर पाठ ठेवायचा आहे आणि त्या पाठावर लाल वस्त्र अंतरून घ्यायचे आहे नंबर तीन नंतर माता लक्ष्मीला प्रिय असलेले कमल तांदळाने काढून ते घ्यावे त्यावर चांदीचा किंवा तांब्या पितळीचा क्लश स्थापन करावा या कलशामध्ये थोडे गंगाजल टाकून त्यात गंगाजल नसेल तर नाही टाकले तरी चालेल पाणी भरावे तसेच त्या कलशावर स्वस्तिक काढावा यात पाच आंब्याचे पाने किंवा नागवेलीची पाने किंवा पाच प्रकारच्या फळांची फुलांच्या झाडाची पाणी त्यात ठेवावीत नंबर चार पाणी ठेवून झाल्यानंतर जर घरात असतील तर कलशात दुर्वा टाकायचे आहेत किंवा तुळशीपत्र टाकायचे त्यानंतर सुपारी आणि शिक्का कलशात टाकायचा आहे त्यावर आत नारळाची स्थापना करायची नारळाची शेंडी वर असेल असे नारळ कळशावर ठेवावे माता लक्ष्मीचे मूर्ती किंवा श्रीयंत्र आणि पूजेसाठी आपण तेही वापरू शकतो नंबर पाच लक्ष्मी मातेचा फोटो ठेवण्याआधी त्याखाली थोडे तांदूळ ठेवावे वर त्यावर फोटो ठेवावा नंबर सहा गणेशाची स्थापना करण्यासाठी नागवेलीच्या पानावर सुपारी ठेवावी नागवेलीची पानं नसेल तर फक्त थोडे तांदूळ टाकून त्यावर सुपारी ठेवावी अशी ही झाली आहे आपली पूजा मांडणे पाटासमोर रांगोळी काढावी आता पूजा कशी करावी ते पाहूया नंबर एक सर्वप्रथम भूमिपूजन भूमीवर गंध पुष्प अक्षदा अर्पण करून गंधन करावे नंबर दोन त्यानंतर दीपपूजन दिव्याला फूल अक्षदा वाहून दीपपूजन करावे कर्मसाक्षी दीप असतो म्हणून दीपपूजन फार महत्वाचे आहे घंटीपूजन पूजन घंटीला फुल अक्षदा वाहून घंटीपूजन करावे नंबर तीन सर्वप्रथम गणेशाच्या मूर्तीला गंगाजलानी व नंतर पंचामृताने स्नान घालून तांदळावर ठेवावे सोबतच माता लक्ष्मीच्या फोटोवर पंचामृत शिंपडून पाणी शिंपडावे हळद कुंकू अक्षदा फुले गणपती व लक्ष्मीला लाल फुलं जरूर अर्पण करावी नंबर चार नैवेद्यासाठी गणपती बाप्पांना गूळ खोबरे व माता लक्ष्मीला पाच फळे ठेवावी त्यानंतर मनोभावे देवीची प्रार्थना करत आपली इच्छा सफल होण्याची विनंती करावी नंबर पाच नंतर श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी नंतर श्री महालक्ष्मी महात्म्य वाचावे देवीला निवेद्य अर्पण केल्यानंतर हात जोडून पोती पोतीत छापलेले नमनाष्टक म्हणावे हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी काही इच्छा असेल ती देवीला सांगून ती फलद्रूप व्हावी म्हणून देवीला मनोभावे विनंती करावी मग निरंजन ओवाळून आरती करावी नंबर सहा रात्री महालक्ष्मीची पु पुन्हा पूजा करावी एखादा गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा गायला देण्यासाठी एका पानावर गोग्रास काढून घास गायला द्यावा नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे नंबर सात दुसऱ्या दिवशी पूजेची सांगता करावी स्नान केल्यावर कलशातील ढहाळ्या किंवा पाणी वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवावीत कलशातील पाणी झाडांना टाकावे देवीची स्थापना केलेल्या जागी तीन वेळा हळदी कुंकू नमस्कार करावा अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करावी नंबर आठ मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी सुख आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो श्री महालक्ष्मी देवीची पद्मपुराणात सांगितलेली आहे जी आहे की जो माझी व्रत नित्य नियमानी करील तो सदैव सुखी समाधानी राहील त्यामुळे सर्वांनी हे ज, व्रत उद्धापन। मनोभावे वा करावे महालक्ष्मी शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन उद्यापनाच्या दिवशी नेहमीप्रमाणे पूजा आरती व कहाणी वाचावी कहाणी वाचन झाल्यानंतर सात सुवासिनी किंवा सातकुमारिकांना जमलेच नाही तर एका सुवासिनीना श्रीमहालक्ष्मी स्वरूप समजून त्यांना हळदी कुंकू देऊन प्रसाद म्हणून एक एक फळ आणि या व्रत कतेचे एक प्रत द्यावी इच्छेनुसार एखादी भेटवस्तू द्यावी आणि त्यांची ओटी भरावी त्यांनी त्यांना भावपूर्वक नमस्कार करावा उपवास असल्यास दूध किंवा सुवासनेना भोजन द्यावे या दिवशी कन्यापूजन देखील करता येतं शक्य असल्यास ब्राह्मणाला शिदा आणि दक्षिणा देऊन नमस्कार करावा स्त्री पुरुष दोघेही हे व्रत करू शकतात श्री महालक्ष्मीचे व्रत करणाऱ्यासाठी व्रत नियम आता आपण या व्रताचे काही छोटे छोटे नियम देखील जाणून घेऊ कारण जर आपण या व्रताच्या नियमाचे अगदी व्यवस्थित पालन केलं तर आपण केलेल्या व्रताचे संपूर्ण फळ आपल्याला मिळतं आंघोळ न करता पूजा करू नये किंवा पूजेच्या साहित्याला देखील ला हात लावू नये बुधवारी सूर्यास्तापासून ते शुक्रवारी सूर्योदयापर्यंत कांदा लसून मांसाहार करू नये घानेरडे किंवा मा मळकट कपडे घालून पूजेला बसू नये एखाद्या गुरुवारी आपल्याला काही कारणाने गुरुवारची पूजा करणे जमणार नसेल जसे की सुतक किंवा मा मासिक धर्म असेल या कारणामुळे जर आपण पूजा मांडू शकलो नाही तर त्या दिवशी आपण फक्त उपास करावा आणि जर मासिक धर्म असेल आणि घरामध्ये इतर व्यक्तीकडून तुम्ही ही पूजा करून घेऊ शकता तुम्ही फक्त लांबूनच नमस्कार करावा पूजेच्या ठिकाणी शिवाशिव करू नये काही ठिकाणी वर्षभर या व्रताचे पालन करतात तर तुम्ही देखील वर्षभर या व्रताचे पालन करू शकता मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारचे व्रत कोण करू शकते तर हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत अगदी कोणीही करू शकते कुमारिका मुलीपासून ते विवाहित स्त्री पुरुष सर्वजण या व्रताचे पालन करू शकता तर हे व्रत दिवसभर उपवास करून हे व्रत केलं जातं या, के या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे लागणारे पदार्थ जसे की साबुदाण्याची खिचडी बगर फलाहार दूध चहा कॉफी यासारखे पदार्थ खाऊन हा उपवास करू शकता किंवा फक्त केळी दूध फळे खावीत आणि संध्याकाळी माता महालक्ष्मीची पूजा करून पूजेमध्ये महालक्ष्मीचे व्रत कथा आवर्जून वाचली जाते आणि निवेद्य अर्पण केला जातो आणि मग हा उपवास सोडला जातो व्रताच्या दिवशी उपवास करावा रात्री भोजन करावे पद्मपुराणात संसारी माणसासाठी हे व्रत सांगितले आहे त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडून करून घ्यावी उपवास मात्र आपण स्वतःच करावा अशावेळी तो गुरुवार चार गुरुवारामध्ये धरू नये व्रत पूजा व श्री महालक्ष्मीची कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे शांतता व वा एकाग्रता असल्यास पोती वाचून चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी करून चार गुरुवार हे व्रत करावे शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे व्रताच्या दिवशी रात्री गोड जेवण करून देवीला नैवेद्य दाखवावा नंतर कुटुंबियासमवेत भोजन करून उपास सोडावा गुरुवारी घरातील फरशी पुसू नये तसेच कोणतेही साफसफाई काम या दिवशी करू नये आदल्या दिवशी तुम्ही ही कामे करू शकता ज्या दिवशी पूजा केली आहे त्याच दिवशी पूजा हटू नये दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवण्याच्या वेळी पूजा उठवावी देवीला हळद कुंकू लावून प्रथम नारळ उचलायचा आणि आपल्या मात्याला स्पर्श करायचा नंतर तो नारळ सो काढून साईडला ठेवा कलशातील पाणी थोडे आधी घरात शिंपडून नंतर झाडांना द्या तुळशीत ओतू नका त्यातील सुपारी आणि नाणे पुढच्या गुरुवारी वापरू शकता आणि नारळ देखील तुम्ही पुढच्या गुरुवारीसाठी ठेवू शकता उद्दीपनानंतर शेवटी तांदूळ हे कोणतेही शाकाहारी पदार्थ बनवण्यासाठी वापरू शकता श्री महालक्ष्मी देवीला वाहिलेले फुलं कुठेही टाकू नये यामुळे ती फुलं पायाखाली येऊन देवीचा अपमान होतो फुलाचे पाण्यामध्ये निर्माल्य करावे मार्गशीर्ष महिन्यात व्रत करणे जमले नाही तर कोणत्याही महिन्यातल्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी हे व्रताची सुरुवात करता येईल दर गुरुवारी श्री महालक्ष्मी देवीचे व्रत करून देवीची यथासांग पूजा करावी अशा प्रकारे हे व्रत करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे खिचडी खाऊन हा उपास सोडू नये वाद भांडण करू नये बोलताना चुकीचे शब्द वापरू नये बाकी कोणतेही सोंग घेता येईल परंतु पैशाचे सोंग आणता येत नाही जेव्हा आर्थिक परिस्थिती बिकट असते तेव्हा मा सगळे मार्ग बंद झाल्यासारखे वाटतात हे मार्ग खुले व्हावेत आणि लक्ष्मी मातेची कृपादृष्टी व्हावी यासाठी सोपे उपाय करून पहा रोजच्या देवपूजेचं शंखाला स्नान घालून त्याची नियमित पूजा करा कारण शंख हे लक्ष्मीचे आवडते स्थान आहे लक्ष्मी मातेच्या गळ्यात कवड्यांची माळ आपण सर्वांनी पाहिली असेल म्हणून देवपूजेत कवड्याची माळ अथवा कवड्या ठेवून त्याची पूजा करावी त्यामुळे धनवृद्धी होते लक्ष्मी माता कमळात विराजमान असते ते तिचे आवडते स्थान आहे दर शुक्रवारी शक्य असल्यास पांढरे गुलाबी कमळ अर्पण करावे महिन्यातून एकदा एखाद्या एक शुभ स्थितीच्या निमित्ताने देवीला केशरी रंगाचं साखरभात किंवा पांढऱ्या रंगाचे मिष्टांना अर्पण करावे यात खोबरे साखर दही साखर किंवा खडीसाखर देखील चालू शकेल तुमच्या दारात प्राजक्ताचे झाड असेल तर उत्तम देवीला प्राजक्ताचे फुले आवडतात तुमच्या आजूबाजूच्या परिसरात पारजातकाचे झाड असेल तर सकाळच्या प्रहरी निवडक फुले घेऊन देवीला फुलाने सुशोभित करावे वैजयंती देखील लक्ष्मी आणि विष्णूंना प्रिय असते ही फूल अर्पण केले असतात देवीची कृपादृष्टी लाभते केळीची बाग जिथे असेल तिथे आर्थिक चंचन भासत नाही परंतु प्रत्येकाच्या नशिबात हे सुख नसते अशा वेळेस जिथे केळ्याचे झाडं आहे तिथे सेवा म्हणून पेलाभर पाणी अर्पण करावे तसेच शक्य असल्यास देवीला केळाचा निवेद दाखवून तो प्रसाद सर्वांना वाटावा ज्या घरात तुळशी वृंदावन किंवा तुळशीचे रोपटे असते आणि रोज सायंकाळी तुळशीपाशी दिवा लावला जातो त्या घरावर लक्ष्मीची कृपादृष्टी सदैव राहते रोज सायंकाळी देवी लागण झाल्यावर लक्ष्मी घरी येते अशी आपली भावना असते म्हणून तिच्या स्वागतासाठी रोज आपले अंगण अथवा दाराचा उंबरठा स्वच्छ करून तो रांगोळी काढून सुशोभित करावा ते स्वागत पाहून देवी प्रसन्न होते अस्थाव्यस्त पसरलेले घर आपल्याला आवडत नाही तर देवीला क तरी कसे आवडणार म्हणून घर कायम स्वच्छ आवरलेले आणि नीटनिटके असावे अशा घरात देवी मुक्त असते आशीर्वाद देते जी व्यक्ती आपल्या कुटुंबातील तसेच समाजातील सर्व स्त्रियांचा आदर करते त्या व्यक्तीवर देवीचे विशेष वरधस्त असतो असे म्हटले जाते की गुरुवारी पती पत्नीने आपापसात आप भांडण करू नये त्यामुळे घरात अशांतता निर्माण होते गुरुवारी चुकूनही नक्की कापू नयेत या दिवशी केस कापणे या सर्व कामामुळे लक्ष्मी नाराज होऊ शकते मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारमध्ये मासिक पाळी आली असेल तर एक गुरुवार जास्त पकडावा ज्या गुरुवारी मासिक पाळी असेल तो गुरुवार उपवास करावा परंतु गुरुवार मोजू नये गुरुवारच्या दिवशी अन्नदान करून गरिबांना मदत केल्याने माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करते आणि आपल्याला अन्नदानाचे पुण्य देखील लागवते उपवास सोडून झाल्यावर एकदा हात धुतल्यानंतर त्या नंतर पुन्हा काहीच खाऊ नये फळ खाऊ शकता गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठून सडा रांगोळी करावी यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते माता लक्ष्मीचा वास आपल्या घरात राहतो उपवासाच्या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये शक्य तेवढे माता लक्ष्मीचं नामस्मरण दिवसभर करावे उपवास सोडण्याअगोदर पोती वाचून तसेच लक्ष्मीची आरती करावी व्रत करताना पूर्ण श्रद्धा भावाने करावे अशा आहे महालक्ष्मीचे व्रत कसे करावे तसेच महालक्ष्मीचे व्रताचे नियम जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटले असतील तर व्हिडिओला लाईक करा इतरांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जय महालक्ष्मी माता धन्यवाद